अनेक पर्याय घरगुती गार्निशिंगमध्ये पण उपलब्ध असू शकतात. उदाहरणार्थ झेंडूच्या पाकळ्या खाल्ल्या जातात, त्यामुळे झेंडूच्या पाकळ्या आपण काही गोष्टींवर घालू शकतो. काही खाल्ली जातील अशी फुलं पण असतात. गोकर्णाची फुलं खाल्ली जातात, गोकर्णाचा चहा केला जातो अनेकदा, blue Mint tea असतो, तर गोकर्णाचा आपण घालू शकतो.
हो, blue mint tea.
तर डाळिंबाचे दाणे हे गार्निशिंगला सुंदर दिसू शकतात.
ज्याला कागज के फूल म्हणतात त्याचा पण कलरसाठी खूप चांगला वापर होतो.
ते छोटी फुलं जी असतात, ते कागज के फूल ज्याला म्हणतो, राणी कलरची फुलं असतात,
कागज के फूल ज्याला म्हणतो आपण, ज्या राणी कलरची फुलं असतात, ती पाण्यात गरम करून त्याचा वापर कलरसाठी करतात काश्मीरमध्ये.
कलरसाठी करतात काश्मीरमध्ये. केशर आहे गार्निशिंगसाठी, ज्याचा केशरी रंग येऊ शकतो. बीट वापरलं तर एक तुम्हाला जांभळा रंग मिळू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही डाळिंबाचे दाणे दही भातात पण सुंदर लागतात. डाळिंबाचे दाणे दडपे पोह्यांमध्ये छान लागतात. काही याच्यावर पंजाबी पदार्थांवर लांब चिरलेल्या मिरच्या, आलं घालतात, ते सुंदर दिसतं. किंवा काही याच्यावर लांब चिरलेला कोबी पातळ चिरून त्याच्याबरोबर तुम्ही कोबी आणि कांदा पातळ चिरून घातलात तर ते सुंदर दिसतं. किंवा अगदी खिचडीचा बोल जरी तुम्हाला द्यायचा असेल तरी त्याच्या बाजूला तुम्ही पापड असा तुऱ्यासारखा लावलात, एक तळणीची मिरची ठेवलीत आणि एक लोणच्याची फोड त्याच्यावर ठेवलीत तर एक I appeal वाढतं. भुकेची एक जास्त प्रज्वल, ज्याला म्हणतो आपण भूक ज्याच्यामुळे आपली प्रज्वलित होते, असं होऊ शकतं.
वाढवू शकतो.